राज्यभरातील सर्वच सरकारी विभागातील कंत्राटदारांचं शासनाकडे दहा महिन्यापूर्वी विविध कामं पूर्ण केल्यावरही देयकापोटी एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेत. वारंवार मागणी केल्यावरही पैसे मिळत नसल्यानं शेवटी कंत्राटदारांनी नागपुरातील संविधान चौकात एकत्र येत चक्क सामान्य नागरिकांकडे भीक मागितली आहे. या प्रकरणाबाबत आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रातील सार्वजनिक बांधकाम, ग्रामविकास, जलजीवन मिशन, जलपुरवठा व इतर विभागांमध्ये कंत्राटदारांकडून कोट्यवधीची कामं करण्यात आली. ही कामं पूर्ण झाल्यावरही शासनाकडून देयके पैसे दिले जात नाहीत. ही रक्कम एका वर्षापासून थकलेली असताना शासनाकडून पैसे मिळत नसल्यानं कंत्राटदारांकडून वारंवार संबंधित विभागात चकरा मारल्या जात आहेत, परंतु पैसे नसल्याचं सांगत त्यांना परत पाठवलं जात आहे. त्यामुळे कंत्राटदारांची महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, Builders Association of India, Nagpur Contractors Association, Vidarbha Contractors Association, State Engineers Association, Maharashtra State Jal Jeevan Water Supply Contractors Association, State Hotmix Association, State Labour Cooperative Association, Federation of Electrical Contractors Association आणि महाराष्ट्रासह इतर संघटना संतापल्या आहेत. या संघटनेकडून नागपुरातील संविधान चौकात मंगळवारी देयक मिळण्यासाठी भीक मागो आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात कंत्राटदारांनी काळ्या रंगाचा टी शर्ट घालून नागरिकांनी भीक माग नागरिकांना भीक मागितली. त्यानंतर आंदोलकांची परिसरात भाषणं झाली. शासनानं तातडीनं देयके अदा न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. शासनाकडून मिळालेलं आश्वासन फोल. कंत्राटदारांनी मागील बारा महिन्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अनुक्रमे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देयके अदा करण्याबाबत वेळोवेळी निवेदनं दिली. सगळ्याच नेत्यांसोबत वेळोवेळी बैठकाही झाल्या, आश्वासनही दिली गेली, परंतु एकही आश्वासन पूर्ण झालं नसून देयकं मिळण्याचं चिन्ह दिसत नाही. त्यामुळे हे आंदोलन करावं लागत असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. नागपूर प्रतिनिधी, मराठी S news.